WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
भारतीय संविधानाने नागरिकांना काही मूलभूत अधिकार व हक्क दिले आहेत. या अधिकार व हक्कांबाबत नागरिकांनी माहिती घेऊन त्याचा अंगीकार करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने जिल्हा प्रशासन व सामाजिक न्याय विभागाच्या वतीने ऐतिहासिक बिंडू चौक येथे संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन व संविधान समता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकीयन, सुषमा सातपुते अध्यक्ष जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती कोल्हापूर, समाजकल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, मनपा उपायुक्त परितोष कंकाळ, संशोधन अधिकारी संभाजी पवार, समाजकल्याण अधिकारी अक्षय कुरणे आदी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने संविधान जनजागृतीच्या उद्देशाने संपूर्ण वर्षभर जिल्ह्यात विविध उपक्रम राबविले जाणार असल्याचे जिल्हाधिकारी म्हणाले. यावेळी त्यांनी संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करून संविधान रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या रॅलीमध्ये शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गंगाराम कांबळे स्मारक, CPR मार्गे दसरा चौक येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याजवळ वरील सर्व महामानवांना अभिवादन करून या रॅलीची सांगता करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.